लग्नाची बेडी या मालिकेच्या 10 मेच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, रीनाने अजयने किचनमधील गॅस हा लीक केलेला असतो, जेणेकरून सिंधू गॅस पेटवला येईल आणि आगीचा भडका होऊन तिला मारता येईल. आणि आपण पाहतो ते दोघेही सिंधूची वाट पाहत असतात. तेव्हा सिंधू ही किचनमध्ये येते आणि ती गॅस पेटवणार. तेव्हा अजय आणि रीना विचार करतात, आता तिने गॅस पेटवला म्हणजे हिचा खेळ खलास. आणि आपण पाहतो सिंधू ही गॅस पेटवणार तेव्हा तिला एक फोन येतो आणि ती फोनवर बोलत पुन्हा किचनच्या बाहेर निघून जाते. आणि सिंधू गेल्यानंतर किचनमध्ये रुक्मिणी काकू येतात आणि त्या विचार करतात, किचनमध्ये कोणी कसे नाही, ही राजश्री घराबाहेर गेल्यानंतर कसे काम होते कोणास ठाऊक, असे बोलून ती गॅस पेटवू लागते. आणि तेव्हा रीना आणि अजय दोघेही अतिशय घाबरतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, रीना आणि अजयच्या जाळ्यामध्ये सिंधूऐवजी रुक्मिणी काकू अडकणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नाची बेडी या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.